तर येऊ राम्या कोणीकडे गेला कडे? इथं भूक लागली मला. काय तिच्या आईला असं असतं काय? खुशाल बोंबलत गेलाय, ते कुलूप लावून गेलंय घराला. आणि ते बायकोकडे तिकडे जाऊन बसलं. बायको हे नवीन लग्न झालं गाबड्याचं काही खरं नाही. खुशाल तिकडेच बसलंय. आता येऊ दे, एका असा एका टपूतच आडवा करतो, त्याच नाही ठेप्याला यायचा तो. त्यांनी लय गंमत लावली, खुशाल बोंबलत फिरतो तिकडं. ते बायकोपाशीच दुसरं काम नाही, दारे दिले सोडून, सगळं दिलं सोडून, ते बायकोपाशीच बसलंय. आणि तिकडे तिच्यापाशी तिचा गोंडाच सोडीना. हे काय पोराचं नवीन लग्न करून फदाना केला बा सगळा, म्या यायला सगळा खेळच केला. हे आता मला भूक लागली, तिकडून बाजारावरून आलोय, आता हे काय करायचं? हे आता त्याला बघावं लागेल कुठं. बघू आता त्याला चावी आणतो, काय करावं? चावी आणल्याशी पर्याय नाही.
ओ तात्या थांबा.
हो काय काय म्हणतो?
काय तात्या, तुमचा तो मुलगा नवीन लग्न झाले नुसता बायकोला घेऊन हिंडतोय इकडं तिकडं, घडीत प्रपोज then, घडीत काय then, हिंडतोय राहणार राहणार आणि बायकोला घेऊन.
हा
काय तुमचा लेक आणि काय तुमची सून.
अरे ते काय, मी त्या बाजारावरून आलो, भूक लागली मला, ते चावी नाही काहीच नाही, ते पोरी बरोबर तिकडेच बोंबलत हिंडतोय.
हा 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 नुसता हिंडतोय पुरी पोर, नवीन लग्न झालंय त्याचं तर काय बायकोन ते नुसता कुठं हिंडतोय.
ते काय मग करतात का नाही, नुसतं हिंडत काय करू
मग काय तुम्हाला पटलं तर बघा बा, आता आपल्याला तर काय पटाना असलं हे बायकोन तेन नुसता हिंडतोय इकडं तिकडं तिकडं इकडं.
काय बघू आता. चाललोय मी तिकडं, चाललोय चाललोय त्याच्याकडे चाललोय.
हे काय गुलाबाचे फुलन काय येन काय तेन, हा डोक्याला लावून हिंडती ते तुमची सून.
गुलाबाची फुलं कोणाच्या?
तुमच्या पोराच्या हातात चार पाच गुलाब, तुमच्या सुनाच्या डोक्याला दोन चार गुलाब आता पाहिलेत म्या.
हा
हिंडत तर राहणार राहणार बसलेत जाऊन तिथं मस्त पैकी निवांत.
चव घालायचं काम केलं गड्या आता हे.
काय राव हे तात्या, आपल्याला नाही पटलं, हे नाही पटलं बा.
तुला लय कुठं ना पडतो रे लोकाचा.
अहो पण मी तिथं मोटर चालू करायला गेलतो तेव्हा बघितलं मी, कुठं ना पडतोय काय.
आता
मोटर चालू करायला गेलतो खाली तेव्हा बसलेले होते तिथं. म्हणलं आता
आता नवीन लग्न झाले पोरं ते चालूच असतंय.
अहो चालूच असते पण का रानानी का इकडे जा तुम्ही बाहेर फिरायला जा कुठेतरी, एन्जॉय करा, पण रानानी गुलाबाची फुलं घेऊन लोक काय म्हणते बघितल्यावर, नवीन नवीन लग्न झालंय काय हिंडतोय तुमचा लेक, काय तुमची सून हिंडते गुलाबाची फुलं लावून
गुलाबाचे फुलं लाव,
लावून चार चार पाच पाच गुलाबाची फुलं केसाला हाताला.
ते पोरग लावतात काय तिच्या केसाला?
मग तिचं पो तुमचं पोरग त्या तुमच्या सुनाच्या केसाला लावतोय गुलाब.
बर
काय ना ना हे गुलाबाचे फुलं फिलन. मी गेलतो खालून येताना बघितलं, मी गेलतो मोटर चालू करायला.
जाऊ बघ. तू गेल तो कशाला गेलता तिकडे? मोटर चालू करायला?
हा येताना पाहिलं मी त्यांना.
बर, तुला बरेच कुठाने पडतात लोकांचे.
हा मग.
तुला कसं वाटतं?
मला तर वाटतं आपण खूप मोठा म्हणजे असं डीजे वगैरे लावून माझ्या सगळ्या फ्रेंड्सला त्यांना बोलवून नाही का.
सांगूया, पण पप्पा लावून नाही का?
काय हो पप्पाचं तुमच्यासारखं पप्पा पप्पा मध्ये येतात तुमचे. आपण डीजे लावू माहिती का, माझ्या सगळ्या फ्रेंड्सला बोलू, खूप खुश होतील ना ते आपल्याला बघून.
ठीक आहे, आपण कन्व्हिन्स करू ना पप्पाला.
हा चालतंय, ठीक आहे. पहिलं किती वेगळं होतं ना लग्नाच्या अगोदर.
पहिली कुठे भेटली होती माहिती आहे तू?
आठवते ना तुम्हाला? आठवतंय का?
आणि मग मला नाही आठवण तर कसं होणार?
किती मजा आलती ना आपली.
आणि तुला मी फर्स्ट टाइम पाहिलं होतं ना, त्यावेळेसच प्रेमात पडलो होतो तुझ्या.
हा हा, फर्स्ट टाइम आवडले होते. फर्स्ट टाइम मध्ये तर किती ऍटिट्यूड होता तुम्हाला.
पण थोडं थोडं समजून घेतलं ना शेवटी तू.
हम्म. एवढा ऍटिट्यूड, बापरे म्हटलं काय या मुलामध्ये इगो आहे म्हटलं. माझ्या फ्रेंड्सला तर
मग आज नाही का इगो तसा?
मग आता आता कुठे इगो, पहिला होता ना इगो. कशाला फोन येत होते भेटायला, खूप मजा येत होती रे बापरे.
आणि मग त्या- त्यावेळेस मजाच वेगळी होती भेटण्याची, लपून छपून.
हा ना.
आता काय ग, आता उलटी मजा नाही, जवळ येऊन मी
हम्म, मज्जा नाही म्हणजे तेच ना, म्हणजे कसं एकदम लपून बोलायचं. तुम्ही मला कॅडबरी आणून वगैरे देत होतात, तर घरी नेऊ का कसं नेऊ म्हणून मी अं, माझ्या फ्रेंड्स का ठेवायला द्यायचे एवढा मोठा टेडी.
मोबाईल दिलेला आठवतो तुला तुझा?
हा तो छोटावाला ना, फोनवर बोल रात्रभर बोलत असे बापरे. माझी मम्मी म्हणे कोण आहे कोण आहे, फ्रेंड आहे फ्रेंड आहे. लगेच नीताला कॉल करायचे, नीता सांग की मी बोलत होते म्हणून. काय यार खरंच
खरंच मजा वेगळी होती. हा बरं चल जाऊया खाली आता.
भीत पण खूप होते. तिकडं पण आहे, चला
हो चल. कसं गाव प्रेमाने
घ्या आता कसं पण. चष्मा खूप छान आहे ना.
नंबरचा आहे.
हम्म, गप्प बस, खोटं नको बोलू. नंबरच आहे, मला माहित नाही असे किती नंबरचे चष्मे आहेत.
मला वाटलं अरेंज मॅरेज झालंय कुठं माहिती, पण लव झालंय कुठेच डोक्यात आहे. दोन तिथं हारून गेलो.
आता तू तुम्हाला पण विसरशील हा, येड्या.
तुला तुला कसं विसरण?
हा मग विसरला तुझा जीवच घेईन. कशी दिसते चांगली
भारी दिसतेस. हा
म्हणून तर केली ना, चांगली दिसते म्हणून.
हम्म
राहू दे. खरंच मला असं वाटायला लागलं की माझे सगळे स्वप्न पूर्ण झाले, सगळे सगळे ना.
सगळे काय काय
आता माझं सगळे स्वप्न म्हणजे एकच स्वप्न होतं ना, तुझ्याशी लग्न करायचं, तुझ्यासोबत संसार.
हम्म.
तर आता ते कम्प्लीट झालंय. मी खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप खुश आहे, खरंच खरंच खूप खुश आहे.
एकदम तुझा हातच लय ना काय ग?
हा माहित नाही का ह्या हाताची थापड पण सॉरी
हा आठवते आणलेली का सॉरी बोलते आता.
लय लागली होती ना तुला.
मग अजून बघ ना, काळा निळा झालेला आहे घाल.
हम्म, आता हो, लयच काळा निळा काळाच आहेस तू, हात मध्ये काळा निळा झालाय.
काय तुझ्यापेक्षा गोर आहे.
हम्म पण आपल्या किती स्ट्रगल करावा लागलं रे घरच्यांना म्हणवायला. त्याच्यामध्ये माझ्या बहिणी फोन आला की दीदी जिजूचा फोन आला, हे ते तुझ्या पप्पाने फोन कसा उचलला होता रे बापरे.
ऑलरेडी माहित होत
मी वाटते
तुला. ते डायलॉग आठवतो? तू म्हणली पिल्लू पिल्लूचा पप्पा बोलतोय.
अरे बापरे, मी मला ना टेन्शनच आलं, म्हटलं आता काय करू काय नाही, मला काय कळायलाच गेलं माहिती का. आणि तू, मी तुला किती वेळा सांगितलं होतं की मोबाईल असं कुठं ठेवत जाऊ ठेवत जाऊ नको, तरी ठेवत होतोस रे.
पिल्लूचा पप्पा. आता कधी कधी ठेवावं लागतो ना, चार्जिंगला लावला.
म्हटलं आता काही खरं नाही, आता सगळं मिटलं, आता सगळं संपलं.
पण आता झालं ना लग्न.
हम्म, झालं ना आता.
हम्म? तुझ्यासाठी गुलाबाचं फुल आणलंय.
सिरियसली?
सिरियसली.
पप्पा.
अरे काय काय नाही, गावाला बघायला फिरायला आलतो, पाणी दिले का गावाला? हा. असं असं फिरतोस का? अहो नाही, ते पडायला लागले, मी धरलं तिला. असं आहे का? हा हा. बर बर. अवघड गेलतो बाबा.
किती भेटताय हो पप्पा. आणि म्हणताय
ऐक येतोय कोण? अचानक सांगितलं गेलो ना.
मला वाटलं पप्पा झाले काय की तुम्ही पण घाबरता की ते.
तू पण घाबरलं ना?
काय काय काम
नाही आले का? बस फसू नको मग, असं असंच फसवलं.
अरे अरे
आवाज आवाज.
नको फसू
ए, ए.
का?
काय लाज धरली मी त्या राम्यात आधी तिकडे खुशाल का- काम धंदा सोड. तुम्हाला काम करा सांगितलं का इकडे या असे घरात कडे घालून बसला तर खुशाल येडे घालता येड्यावानी. हा काय लव मॅरेज काय?
बापा लव्ह मॅरेज ना आहे ना.
ए पोरी तुला कळत नाही का? हा काय धंदा? अरे ते सगळं गाव बघत आणि खुशाल इकडे तमाशा करता रानात येऊन काम दिलं सोडून, त्या गावाला पाणी द्यायचं, तिकडे ते टमाटे तोडायचे बाजाराला न्यायला, ते दिलं सोडून. हा
आम्ही चाललोत मग उद्या राहून
आम्ही आम्ही टमाटे
कुठं चालेल उद्या?
माघारी
तोडायला चाललो, टमाटे.
कुठं जायचंय माघारात? लगेच जायचं का तिकडं पुण्याला लगेच जायचंय?
पुण्याला. पुण्याला
काय कमाल आहे. पुढचं जरा काम करायचे, ती ती बसली तिकडे घरी आणि तुम्ही इथं.
हा? काय अरे असं असतं काय? कुठं बी तुमचं डंकाच चालू आहे, कुठं बी तुमचं प्रेम लीला चालू आहे, अशी लीला असते काय? अरे आम्ही नवरा बायको होतो तर आम्हाला बायका होत्या, असं होतं का? काय इकडं रानातच आता
नाही नाही, तुम ते लव्ह मॅरेज केलं म्हणून विरोध करतात तुम्ही.
काय? ह्या लवन ह्या मॅरेज असं असतं का? लव मॅरेज
आहे ना, त्यामुळेच करतात ना विरोध.
तुम्हाला काय सांगितलं? ते गोराला पाणी पाजायचं तिकडे गेलं नाही, तिकडे दा त्या गावाला पाणी सोडायचं ते राहिलं, ते कोबू तो कापायचे ते पडलं तसंच. चला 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 चला
मी म्हंटल होत
काय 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 तू का म्हटले
चला बरं तुम्ही.
पाणी पाजू
होते?
हा चला चला घरी वा, चला चला.
गावांना.
काय कमाल आहे नुसते ही.
ही ही नाही म्हणली.